पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरमध्ये मोदी साहेब आले होते, गर्दी झाली होती. काही व्हिडिओ आमच्यापाशी आले. ज्या लोकांनी गर्दी केली ते थोडे लोक नंतर नाराज झाले. सातशे रुपये ठरले होते, पण भाजपचे नेते लय करामती, ठरले सातशे दिले तीनशे. आणि बाहेर येत असताना ते जे काय घातलं होतं हातात, त्या पक्षाचं चिन्ह असणारे कार्यकर्ते काय म्हणत होते, आता फिक्स निलेश लंकेच खासदार असे तिथे असणारे जे लोक तिथे गेले होते असं ते सांगत होते. काही लोकांना विचारलं तुम्ही आला कशाला, ते म्हणाले दुष्काळाची परिस्थिती, सरकारने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. जिथं कुमार इथं आम्हाला चार पाच पैसे मिळतात तिथं आम्ही जात असतो, त्यामुळे गावातून कोणच येत नव्हतं. मग गर्दी कशी करायची, मग पैसे देऊन गर्दी करायची, म्हणून आम्ही सातशे रुपये तिथं घेतले, नाही तर आम्हाला तीनशे चारशे रुपये दिले आणि आम्ही तिथं आलो.